काहीतरी नवीन कंटेंट. तो बघा, मस्त उडला मासा, हे बघू शकता. आणि हा आहे मस्त साईजचा आहे, रुई आहे, मस्त मोठ्या साईज. welshetkar angler YouTube चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. तर बरेच दिवसांनी आपण आज फिशिंगला आलो, पण फिशिंग आपण आज रॉड फिशिंग नाही करणार, तर आपण तळ्यात मासेमारी करणार. जाला टाकून पागाने वगैरे जी मच्छी भेटेल तर ती मी तुम्हाला दाखवूनच. कटला, रोहू बिहू असे 2-3 प्रकार आहेत तळ्यात, त्यातलेच मी तुम्हाला कंटिन्यू करतो. आपण आलो आहे वाकणला, पाटणसाई गावात. तर प्रीतमचा तळा आहे, तर प्रीतमच्या तळ्यात आणि तर शेतातच पोल्ट्री वगैरे आहे. तर मागे तुम्हाला दाखवतो सगळं. आज त्याच्या पूर्ण फार्म हाऊसचाच पूर्ण मी एक व्हिडिओ काढतोय, त्यात मासेमारी, शेती ती ते आहे ते पूर्ण कंटिन्यू करेन. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप नका करू. चला, इथं पहिलीच रुई लागलेली दिसते. काय आहे? रुई चांगल्या साईजची आहे, अर्धा किलो.
अर्धा किलो.
आता टाकली झाला का कधी?
आत्ता जस्ट तुला फोन केला ना तेव्हाच झाला टाका.
आपल्याला थोडा यायला लेट झाला, तर अशी जाला टाकलेली होती. तर बघूया आता आज काय काय मच्छी लागते जाला ना, ते मी कंटिन्यू करतोय. तरी आपल्याला काय काय लागते या तळ्यात?
रुई, फंटूस आणि चपटा.
ओके, तर बघू शकता तळा एकदम मस्त असं वाकण साईडला आहे. वाकणच्या हायवेपासून 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. अजून तिकडे जाला टाकलीच नाही काय?
झाला टाकाय तो पालवतोय तिकडे.
आदित्य पहिल्यांदा आला आहे फिशिंगला माझ्यासोबत आज व्हिडिओमध्ये तरी. तर आदित्य काय बोलशील आज? उडी मारतस? उडी मारतस काय बोलू? तर तिकडं प्रीतम तर पागाची सुरुवात करूया, बघूया पागाला काय लागतं काय.
हो हो, दगडी आहेत इकडे, थांब. दगडी चालायला भेटते का?
दमचा अगोदरच देतो रे. नाही.
भेटत नाही मासा काय तिकडे आपल्याला.
मासा तिकडेच भेटेल.
त्या साईडलाच भेटेल ना?
त्या साईडला भेटेल इथला मासा.
त्याला धक्का देऊन बघ.
हा पागेर घे, आम्ही पालवतो, मग तुला पाहिजे तसे व्हिडिओ तुला काढायला भेटतील. मग नंतर मासा उडी मारेल, उडी मारून जाईल. हा काय वरनं जालावरनं.
कुठं?
जालावरनं उडी मारून जातात मासा.
मग ह्याच्यात लागलं ना का आता?
हा.
का नाही? थांब थांब, ह्याच्यात फसला बघ. जाल त्यांनी टाकलं तर असा खेचत खेचत आणलेला आहे एका कोपऱ्यात. तर कोपऱ्यात जी मच्छी आता जमा होईल ती तुम्हाला दाखवतो. इकडनं ह्या बाजूने तिथे काकांनी खेचून आणलाय. तिकडून आदित्य पण शूटिंग करते, तर तो व्ह्यू पण तुम्हाला मी दाखवीनच नंतर.
आला काय?
तिकडे येऊ का? ते बाहेर गेलं ना आता. तिथे एक लागलेलं आहे प्रीतमला, बघू शकता, मस्त आहे मोठा.
काय काय
मध्येच मध्येच मासे उडत आहेत, पण त्या झाडामुळे आपल्याला थोडासा सीन दिसत नाही. तर आदित्यच्या मोबाईलमध्ये जे झाले ते मी तुम्हाला ह्यात व्हिडिओमध्ये कंटिन्यू करीनच.
आला काय? हा, या आईला तो पण गेला.
गेला.
गेला नाही, इथं जालावरच पडला तो.
टोकाला एक काहीतरी मासा लागल्यासारखा वाटतंय, तर बघूया. आपण एरवी तर असे सॉल्ट वॉटरमध्ये फिशिंग करतो, रॉड फिशिंग, पण आज मी बरेच दिवसांनी असं तळ्यामध्ये आलेलो आहे आणि तळ्यात जाळाने फिशिंग करतात. ते तुम्हाला काहीतरी नवीन कंटेंट. तो बघा, मस्त उडला मासा.
आला. अरे आली काय?
आले आले.
आले. मोठा गेला.
काय तसं आता लयच मासे तिकडे खाली पण.
मधीत ना उडतायत मासे ते आता जवळ आल्यावर.
हो ना, हा.
तर इथे एक लागलेला आहे. ते एक लागलेला आहे, बघू कोणता मासा आहे तो. गेला.
तुझे हातच असेल, गेला नाही. हाय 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 काय रे? नाही नाही. हा? काय रे?
असं रुई वाटतं. तर आता आलेला वाटतं पागात, हे बघू शकता. आणि हा आहे मस्त साईजचा आहे,
काय?
रुई आहे, मस्त मोठ्या साईजची आहे, बघू शकता. मस्त अशी रुई लागलेली आहे. मस्त असं 3 एक किलोची आहे तरी.
मोठा आहे काय? चल चल. हे फेकू दे जरा हातावर. हा? हे आहे. चल हा. हा बस मार. लय पुढं मारलं असतं. आणि बुडच्या फंटूस बघ एखादा. दगड पडली काय? नाही. या कोपऱ्याला मार. पडलाय बघ, उचललाय. खालच्या बाजून चाप आहे काय?
अरे काहीतरी लागतो तर कुठे गेला काय? अरे काहीतरी बारीकसा. बघा काय ते. ती दगड बघ ना, दगडीला घाल.
लागलेलं आहे.
दाखव कोणतं वरती कर. दाखव.
दोन दोन लागलेलं आहे एका ठिकाणी. रील्स पुरती घे त्याच्यात. काढून घे, काढून घे.
ये चल या.
वरती आल्यावर बघू. तर लागलेलं आहे चांगलं पीस, चांगलं पीस उडायला पण आहेत बाहेर. मोठं मोठं उडतायत आता, उडायचं पण चालू होतील हळूहळू. टाक टाक टाक. आणि मस्त लागलेलं आहे तिथं रुया.
तो कोपरा फिरवा. असा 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 फिरवा हा.
आणि
ते तिथला हापा आण ना एक आधी, कोण दुसरा ना तुला पटकन जा रे. हा हा नको.
ना कशाला ते आमच्या.
तर पाग लागले मोठी रुई.
ते दाखव व्हिडिओ मध्ये.
नको शेपटी बिपटी मारायची ती.
तू वरती दाखव.
शेपटीच बघा किती मोठी आहे ती. त्यात घुसली का नाही त्यातली ती?
नाही, ते गेलं बाहेर.
दोन्ही पण बाहेर गेला.
हा. हे घे.
बघा मस्त साईजची रुई आहे.
हा रुई तिथला हापा दे तो. हा तो थांब.
तो नको आणू.
तू नको, तुझं हात तिथं सध्या. आता काय करशील कुठं पागत पागत असेल.
अगं त्याचं ते होते आल्यावर फक्त एकच.
मी जाणारच जातो.
आल्यावर जातात. जरा पुढे पुढे काढत दुसरा थोडासा इकडे तिकडे तिकडे आलं तर पुढे.
ठेवायचं काम चाललंय आख्यात.
वरती तुझ्या हातात पुढे होता. पुढे.
हो, तो बारीक मोठा आहे.
लगेच ठेव मग तू जाल थोडं पुढे घे.
जाल पुढे घे. राकेशला बोला फोन करून. पप्पा. दोन. राकेशला बोलू. बोलो. अंड्याची आहे. आता मी काय काय?
तर कोपऱ्यात एक लागलेले, बघूया.
धरली काय?
काढले सोड.
तर बघू शकता, अजून एक लागलेले आहे.
पूर्ण अशी उचल, अशी अशी पील काढ रे तू हातात ना.
हातातला पील क्लिअर का झाला की निघला?
काढलाच नाही. जे आहे ते. तू पण डोक्यात मारत म्हणे. सोड नको, हातात ना सोड नको. आम्ही बा आलो.
तिकडे घुसलं तरी जालावर मागाशी.
गेलं तरी.
गेला वाटतं, वरती होता.
गेला? गेला?
ह्याच्या एवढाच होता. आणि इथे एक लागलेला आहे, मोठा फंटूस आहे.
अण्णाला पाहिजे ना, अण्णाला फोन करा. आणू सांगा.
आता गायत राहतो.
आणि मगापासून बघितलं असेल खूप सारी मच्छी भेटलेली आपल्याला. ही तर आत्ता जी भेटलेली फक्त ठेवले, म्हणजे याच्यात काटला, रुई, अजून कुठला मासा आहे, फंटूस विंटूस सगळे मासे आहेत आपले गोड्या पाण्यातले.
कटला, रुई, फंटूस, चपटा.
जर कोणाला पाहिजे असेल तर मी खाली नंबर मेन्शन करते, कधी पण पाटणसाई गावात वाकणजवळ येऊन तुम्ही ती घेऊ शकता. चला, तर तुम्ही बघितले असेल मंडळी आजची गोड्या पाण्यातली तळ्यातली फिशिंग. त्याच्यात आपल्याला कटला, रुई आणि कटला नाही भेटला, फंटूस, रुई आणि आपले दुसरे 2-3 मासे भेटले तळ्यातले. तर प्रीतमनी बघितले, दाखवले. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की त्या नंबर खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही इथून ती मच्छी घेऊ शकता विकत. तर आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू लवकर. चला बाय.